अगं मगा सदरेवर आम्ही तुमचीच आठवण केली होती. का म्हणून नाही विचारलंस?
का मासाहेब?
अगं उत्तरेकडून एक ज्योतिषी आलाय, हात पाहून भविष्य सांगतो म्हणे. सोयराकडे पाहताच त्यानं ही महाराणी होईल असं सांगितलं. आणि पुतळा, आपल्या राजांना मिर्झा राजांपासून कोणतंच भय नाही असंही सांगितलं. तू असतीस तर तुझाही हात दाखवला असता. कुठे गेली होतीस?
आपल्या सायंकाळच्या पूजेची तयारी करीत होते मासाहेब.
त्या ज्योतिषाला मी उद्या ठेवून घ्यायला सांगितलंय. उद्या दाखवू हा तुझा हात.
मासाहेब, देवाच्या रेषा हातावर बोलक्या झाल्या असत्या तर प्रत्येकानं आपलं नशीब कधीच बदलून घेतलं असतं.
अगं तुम्ही मुलीच जर अशा हताश झालात तर मग माझ्यासारखीनं कुणाकडे आशेनं पाहावं? शोभा तर अलीकडे डोळाभर दिसत सुद्धा नाही. आला तरी नजर चुकवतो, तुटक उत्तर देतो, मोकळेपणानं काही बोलत नाही. पुरंदरचा तह झाल्यापासून आज दोन महिने झाले हे असंच चालू आहे. पुतळा, राजे सदरेवरच आहेत ना?
जी नाही, स्वारी सकाळीच गडाबाहेर पडली. शंभूराजांनाही सोबत नेलंय.
सकाळीच गडाबाहेर पडले आणि तेही शंभूराजांना घेऊन? पण कुठं?
ठाऊक नाही मासाहेब, गेल्या दोन महिन्यात मलाही इकडून काही सांगणं होतच नाही.
राजांच्या या असल्या वर्तनानं सारा गड बेचैन आहे ग पुतळा. पूर्वी पूर्वी राजे काही संकट आलं की धावत आमच्या जवळ यायचे, मन मोकळं करायचं. आता बोलायला सुद्धा पारखे झाले.
थोरल्या मासाहेब, थोरल्या मासाहेब, आम्ही सरदार झालो, आम्ही सरदार झालो.
तुम्ही सरदार झालात म्हणजे काय युवराज?
म्हणजे आम्ही बादशहा औरंगजेबाचे सरदार झालो.
औरंगजेबाचे सरदार आणि तुम्ही हे काय बोलतोच?
होय थोरल्या मासाहेब, ही बघा ना भरजरी वस्त्र, ही पगडी अन ही तलवार.
ही वस्त्र, ही तलवार तुम्हाला कोणी दिली युवराज?
आलमगीर औरंगजेबाच्या कृपेनं ही धनदौलत मिळाली राणी साहेब.
शोभा, तुम्ही साफ साफ का सांगत नाही?
साफ साफच सांगतो मासाहेब, आपले युवराज सहा हजारी मनसबदार बनले. त्यांच्या नावे आलेलं शाही फरमान स्वीकारून आम्ही गडावर आलोय.
संभाजी सहा हजारी मनसबदार बनला?
बादशहाची कृपा झाली तर पुढे ते अमीरुल उमरावही बनतील. कोणी सांगावं?
मराठ्यांचे राजे मुघलांचे सरदार होण्यात धन्यता कधीपासून मानू लागले?
ज्या दिवशी मिर्झा राजे जयसिंगांशी तह केला, संपूर्ण शरणागती पत्करली, त्या दिवसापासून तुमच्या या गरुडाचे पंख छाटले गेलेत मासाहेब. त्याच्या नशिबी आलंय फक्त जमिनीवर खुरडणं.
ही असली भाषा तुमच्या तोंडी शोभत नाही शिवबा.
मासाहेब, शाही फरमानाचा आम्ही स्वीकार केला त्यावेळी आपण असायला हवं होतं. किती मज्जा आली म्हणून सांगू.
खरंच?
हो मासाहेब, मिर्झा राजांनी त्यासाठी एक मोठी फरमानवाडी उभारली होती. तिला फरमानवाडी हे नाव का दिलं होतं हो आबासाहेब?
फरमानवाडी म्हणजे फरमान स्वीकारण्याची जागा, शाही शामियाने सज्ज केलेली. ज्या दिवशी फरमान येणार असतं, ज्याच्या नावे फरमान येणार त्यानं चालत वाजत गाजत फरमानवाडीपर्यंत जायचं आणि आणि फरमानवाडीत तिष्ठत उभं राहायचं.
शंभूराजे, शंभूराजे, तुम्ही फरमान घ्यायला चालत गेलात?
हो, तसा रिवाजच आहे म्हणे दरबाराचा. मी आणि आबासाहेब फरमानवाडीपर्यंत पायीच गेलो. मग ना फरमान घेऊन एक मोठा उंट आला. नौबत झडली. आम्ही अनवाणी पायांनीच रस्त्यावर गेलो. मग गुडघे टेकवून बसलो. उंट जवळ आला तरी मान वर करून पाहिलं नाही. का माहित आहे?
काय युवराज?
फरमान म्हणजे साक्षात बादशाची प्रतिमा असते म्हणे. बादशाला द्यायचा तसाच मान त्या फरमानाला द्यायचा असतो.
मग तुम्ही फरमानाचा स्वीकार केलात?
हो, आबासाहेब म्हणाले त्याप्रमाणे खालच्या मानेनं फरमान घेतलं आणि अनवाणी पायांनी चालत चालत छावणीपर्यंत गेलो.
पुन्हा चालत?
हो मासाहेब, चालताना आम्हाला खूप त्रास झाले. पायांना फोड देखील आले, पण आम्ही एका शब्दानेही आबासाहेबांना बोललो नाही.
शंभूराजे
किती समजूतदार आहात तुम्ही युवराज.
असे या कोवळ्या वयात बादशाचा शाही फरमान शिरी धरून युवराजांना पाहिलं आणि काळजाला किती यातना झाल्या सांगू. शिमग्यातली मिरवणूक सुद्धा तेवढी बिभत्स नसेल.
शिवबा, शिवबा, दिवसभराच्या श्रमानं तुम्ही थकला असाल. चला महालात जाऊन आराम करा. युवराजांनाही विश्रांतीची आवश्यकता आहे.
आता युवराजांच्या नशिबी कुठली आली विश्रांती? असं युवराज आले आहेत तो आपल्या सर्वांचा निरोप घेण्यासाठी.
हिरो,
होय, युवराजांची रवानगी मिर्झा राजांच्या गोटात करायला हवी आजच्या आज.
पण कशासाठी?
पुरंदरच्या तहातली महत्वाची अट आहे ती. जोवर तह पुरा होत नाही तोवर युवराज संभाजीराजे मिर्झा राजांच्या गोटात पोलीस म्हणून राहणार आहेत.
काय शंभूराजे आणि पोलीस? तुमच्या या राजकारणात या मुलाला रे कशाला गोवता?
तुम्ही मुळीच घाबरू नका थोरल्या मासाहेब. मिर्झा राजे खूप चांगले आहेत, ते आम्हाला व्यवस्थित सांभाळतील.
शंभूराजे, चला निघण्याची तयारी करा. राणी वशात जाऊन सर्व मासाहेबांचा निरोप घ्या, त्यांच्या पाया पडा. पुतळा शंभूराजांना घेऊन चला. या.
शंभूराजे,
मासाहेब, मासाहेब, आम्हाला क्षमा करा.
क्षमा कशासाठी शिवबा?
आम्ही हरलो, सपशेल हरलो. पुराशी फार मोठी स्वप्न होती. या भूमीत स्त्रींच्या राज्याची उभारणी व्हावी अशी इच्छा होती. मासाहेब, मासाहेब, ते स्वप्न बाळगणं हा काय आमचा गुन्हा होता? हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहणारे आम्ही मोगलांचे गुलाम बनलो. जीवाची बाजी लावून जिंकलेले गड, निधड्या घामाने बांधलेले किल्ले आम्ही मोगलांच्या स्वाधीन केले. मासाहेब, मासाहेब, पोटच्या पोराला दुश्मनांचा मनसबदार बनवला. मासाहेब, सांडल्या रक्ताला अर्थ राहिला नाही की की दिल्या वचनाची जाण बाळगता आली नाही. स्वप्न स्वप्न स्वप्नातच विरून गेली. राहिली राहिली ती जागेपणाची भीषण भकास अवकळा.
राजे, राजे, दुःख आणि संकट यांचे पोवाडे माझ्या समोर घालता. मी कशी जगले? साता मासाची गर्भार असता स्वारी टाकून गेली. कुणाचा आधार नाही. परघरी परमुलखात तुमचा जन्म झाला. मी एकटी बाई माणूस, ओसाडगावची जहागिरी. पण पण शिवबा, मला भीती शिवली नाही.
अपमान सर्वांनाच सहन करावे लागतात, पण मानी माणसाला राखेतून सुद्धा पुन्हा जन्म घेता आला पाहिजे. शिवबा, महाधनुर्धर अर्जुनाला बृहन्नला होऊन नाचावं लागलं. सर्व शक्तिशाली भीमाला हाती पाटा वरवंटा घ्यावा लागला. युधिष्ठिरावर कीचकाचे जोडे पुसायची वेळ आली. इतकंच नव्हे शिवबा, तर खुद्द खुद्द प्रभू रामचंद्रांना देखील वनवास भोगावा लागला. शिवबा, जे देवांना टाळता आलं नाही ते दैव तुम्ही आम्ही कसं टाळणार? राजे राजे जे संकट धीरानं सहन करतात, त्यातूनच विजयाचा मार्ग शोधतात, त्यांचीच इतिहासात नोंद होते. कष्टांना आणि संकटांना भिणारी माणसं देवाचं राज्य उभं करू शकत नाहीत राजे. माझं म्हणणं पटत असेल तर आल्या प्रसंगाला धैर्यानं सामोरे जा, आणि पटत नसेल तर.